या विलोभनीय विश्वातला देखणा भारत आणि या भारतातील आम्हा मराठी माणसांचा महाराष्ट्र. मित्र हो, अशा प्रकारे महाराष्ट्राला आणि महाराष्ट्रातील मराठी भाषेला सन्मान देऊन मी आपल्या प्रत्येक सांस्कृतिक कार्यक्रमाची सुरुवात करीत असतो. आणि आपल्या माहितीसाठी मी व्यावसायिक निवेदक आहे, म्हणून त्या निमित्ताने मला या मराठीचा, माय मराठीचा सन्मान करण्याची, सन्मान राखण्याची थोडीफार संधी स्टेजवरून नेहमी मिळत असते. अर्थात मीच नाही तर असे कितीतरी कलावंत या महाराष्ट्रात असतील, साहित्यिक असतील, जे मराठी भाषेचा नेहमीच मान सन्मान राखत असतात आपल्या बोलण्यातून, आपल्या कलेच्या सादरीकरणातून. खरं तर या सर्वच लोकांना मराठी भाषेने अगदी समृद्ध केलं आहे, हे ते लोकही, ते कलावंत देखील मान्य करतात. त्यामुळे त्या माय मराठीचा आदर हा सर्वांना असलाच पाहिजे. मग आपल्या माय मराठी भाषेवर सध्या संकट आलं आहे, ठाऊक नाही का? कलावंतांना, साहित्यिकांना ठाऊक आहे. आणि मित्र हो, हे संकट तुम्ही आम्ही नाही तर या सध्याच्या सरकारने आणलं आहे मराठी भाषेवर. मित्र हो, पूर्वी इयत्ता पाचवीपासूनच पूर्वीपासूनच विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी हिंदी भाषा आहेच, पाचव्या इयत्ता पाचवीपासून. परंतु मित्र हो, आता मात्र इयत्ता पहिलीपासूनच या चिमुकल्यांना, या विद्यार्थ्यांना हिंदी भाषा शिकण्यासाठी सरकारकडून सक्ती करण्यात आली आहे. आणि तसे अधिकृत जी आर या सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांनी, महोदयांनी काढले आहेत. आणि या बातम्या सध्या सोशल मीडियावर आल्या आणि मग काय मित्र हो, वाद प्रतिवाद वाढला, महाराष्ट्र पुन्हा पेटला, हिंदी सक्तीला महाराष्ट्रभरातून प्रचंड विरोध सुरू झाला. आणि पुन्हा मग हे प्रकरण मोठं होऊ शकतं, हे प्रकरण पेटू शकतं, हा अचूक अंदाज सरकारला आला. आणि तुम्हाला माहिती आहे, टीव्ही डिबेट टीव्ही डिबेट सगळीकडे टीव्ही डिबेट रंगू लागल्या. तिकडे राज ठाकरेंचा आवाज उठला, मनसेचे प्रवक्ते संदीप देशपांडे यांचा पत्रकारांपुढे आरडाओरडा सुरू झाला, आपण पाहिलं असेल. हा राडा होतोय, भानगड जरा मोठी होते हे बघून आता हिंदी सक्तीच्या जी आरला सध्या म्हणजे सध्या म्हणजे तात्पुरती स्थगिती दिली आहे. आणि तुम्हाला माहिती आहे, नेहमीप्रमाणे प्रत्येक वेळीच हे भाजपा सरकार अशा प्रकारचा डाव आखत असते. आणि तिकडे तुम्हाला माहिती आहे, केंद्रातही वारंवार तेच घडत असते आणि राज्यातही आता सध्या हल्ली हेच सुरू आहे. आपल्या राजकीय स्वार्थासाठी काहीतरी खुरापत घेऊन ही मंडळी नेहमी येत असते मित्र. आणि लागलीच मग विरोध होताना दिसला की तात्पुरता तो विषय बाजूला ठेवतात. ही कला आहे, यांना अवगत आहे ही कला. त्यामुळे एक गोष्ट लक्षात घ्या, ती म्हणजे यांची एकंदरीत प्रवृत्ती काय असावी.
या लोकांची विचारधारा, यांचा स्थायी स्वभाव काय असला पाहिजे आणि मित्र हो, यांचा खरा चेहरा नक्की कोणता हे आता हळूहळू का होईना पण जनतेच्या लक्षात यायला लागलं आहे. महाराष्ट्रात प्रत्येक प्रांतीय भाषा हे त्या त्या प्रांताचं, त्या त्या राज्यांचं सौंदर्य असतं, हे सर्वांना माहिती आहे. मग ते ते राज्य, ते ते प्रांत, तिथले स्थानिक नागरिक त्या भाषेचं सौंदर्य राखत असतात ना. मग ही आता मध्येच काहीतरी कुटानी कुरापत कशाला कशाला असे विषय वरती काढायचे? पण असेच काहीतरी उद्योग, नुसते उद्योग या लोकांचे सतत सुरू असतात. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे अगदी पहिल्या वर्गापासूनच हिंदीची सक्ती तुम्ही या मुलांना, या लेकरांना, या चिमुकल्यांना का करीत आहात? आणि तुमचा हे करण्यामागचा, या पाठीमागचा नेमका उद्देश काय आहे हे सध्या तरी मित्र हो कळायला मार्ग नाही. परंतु काहीतरी राजकीय स्वार्थ असल्याशिवाय हे अजिबात शक्य नाही. सक्ती करायचीच आहे ना, तर मग इतर राज्यात देखील मराठीची सक्ती करा ना. त्या हिंदी भाषिकांना देखील मराठी शिकवा, त्यांना सांगा, ते बोलतात का मराठी बघा. अहो, या महाराष्ट्रात वर्षानुवर्षे राहणारा हिंदी भाषिक माणूस आजपर्यंत मराठी बोलायला शिकला नाही. आम्ही युपी वाल्यांसोबत, मध्य प्रदेश वाल्यांसोबत किंवा इतर हिंदी भाषिकांसोबत जे महाराष्ट्रात हल्ली राहतात मुक्कामी, आम्ही त्यांच्याशी हिंदीत बोलतो, हिंदीत बोलू शकतो, आम्हाला हिंदी येतं, मुलांनाही येतं. मग ते लोक मराठी भाषेत का बोलत नाहीत? मुळात त्यांना मराठी बोलायचीच नाही. त्यांना महाराष्ट्र फक्त पोट भरण्यासाठी लागतो, त्यांना फक्त महाराष्ट्र रोजगार मिळवण्यासाठी हवा असतो. दूरदूरून येतात महाराष्ट्रात आणि इथं जागा घेऊन घर बांधायला त्यांना अजिबात लाज वाटत नाही, परंतु मराठी बोलायला मात्र त्यांना लाज वाटते. आणि तुम्ही पाहिलं असेल, निवडणूक प्रचारादरम्यान एखादा हिंदी भाषिक नेता, स्टार प्रचारक महाराष्ट्रात येतो तेव्हा फक्त नमस्कार किंवा काहीतरी तुटके फुटके एक दोन वाक्य बोलतात आणि ते सराव करून, कशासाठी तर मतदारांना भुरळ पाडण्यासाठी उगाच काहीतरी टाइमपास बोलतात. मित्र हो, विद्यार्थ्यांना पाचवीपासून हिंदी विषय आहेच ना, मग तो पहिलीपासून का हवा आहे?
उगाच काहीतरी नवीन थोपवायचं हा उद्देश या शासनाचा, या सरकारचा आहे मित्र. अरे सत्ता आहे ना, भरपूर मॅन्डेट मिळाला आहे महाराष्ट्रात, मग करा ना एकपात्री प्रयोग. एकटेच आहात तुम्ही. भरपूर प्रश्न या महाराष्ट्रात खितपत पडले आहेत, त्याकडे लक्ष देण्याची गरज आहे. ते सर्व सोडून मराठी भाषेची हत्या करायला का निघाले आहात हा सवाल आहे. हत्या काय, हत्या हत्याच होणार हे लक्षात घ्या. आधीच ती इंग्रजी बोकांडी बसली आहे आपल्या, आता हिंदी आमच्या लेकरांवर लादा. असो, इंग्रजी ठीक आहे, एक युनिव्हर्सल भाषा आहे, मुलांना जगभरात शिकण्यासाठी किंवा आपले व्यवहार करण्यासाठी त्यांना कामी येईल, हरकत नाही. पण हिंदीची सक्ती कशाला हवी आहे? म्हणजे पहिल्या क्रमांकावर युनिव्हर्सल भाषा म्हणजे इंग्रजी येणार मुलांसाठी, विद्यार्थ्यांसाठी, सर्वांसाठी, आणि तुम्ही सक्ती केली म्हणून दुसऱ्या क्रमांकावर हिंदी भाषा असणार, आणि आमची मातृभाषा ही कुठे जाईल? ही हळूहळू तिसऱ्या क्रमांकावर जाणार हे निश्चित आहे. आणि हे साधं सोपं गणित आहे, आम्हाला कळतं. आम्ही समजायला काही बावळट नाही किंवा दूधखुळे नाही. काहीतरीच आपलं डोकं चालवून चलाखीने गेम करण्याचा हा डाव आहे, दुसरं तिसरं काहीही नाही. आणि हे महाराष्ट्र अलीकडे अचूक ओळखतो. आणि दुसरीकडे अनेक साहित्यिक किंवा अभिनेत्यांवर उगाच टीका होत आहेत की त्यांनी बोलावं, त्यांनी पुढे यावं, अशा वेळी माध्यमांपुढे त्यांनी बोलायला पाहिजे, त्यांनी निश्चितच पुढे आलं पाहिजे, यात दुमत नाही, बोललंच पाहिजे. परंतु मित्र हो, ते कसे बोलतील? त्यांना पुरस्कार हवे असतात, त्यातील काहींना राज्य पुरस्कार मिळाले आहेत, काहींना मिळण्याची आशा लागली आहे, त्यांना सरकारशी काम असतं, मुख्यमंत्र्यांशी देणं घेणं असतं. आपण बोललो तर उगाच घरावर दगड कशाला, आपल्याला काम मिळणार नाही या भीतीने ते बोलत नसतील. एरवी तुम्हाला माहिती आहे महाराष्ट्रात छोट्या छोट्या विषयांवर नाना पाटेकर साहेब, अशोक सराफ मामा, सचिन पिळगावकर, सचिन तेंडुलकर साहेब बोलतात ना. आता मात्र ते सर्व गप्प आहेत. मराठी भाषेने मित्र हो ज्यांना समृद्ध केलं, मराठी भाषेमुळे ज्यांना रोटी मिळाली, कपडा मिळाला, मकान मिळालं, मान मिळाला, सन्मान मिळाला, आता त्यांचं काम संपलं. मराठी भाषा आणि मराठी माणूस वाचवण्यासाठी महाराष्ट्र पिंजून काढणारे आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आता हयात नाही, ते लक्षात घ्या. ते जर असते ना तर यांची हिंमत झाली नसती. आदरणीय बाळासाहेब गेले आणि दोन भावांमध्ये वाघा बॉर्डर निर्माण झाली, त्याचा हा फायदा घेत आहेत. त्यामुळे मराठीच्या मुद्द्याचे देखील दोन तुकडे झाले ना.
आता तर तिसरा तुकडा चक्क सरकारच्या मांडीवरच बसून आहे. तुम्हाला माहिती आहे कोण? ते एकनाथराव शिंदे साहेब. ते प्रत्येक भाषणात बाळासाहेबांचं नाव घेतात, त्यांना आदर्श मानतात. खरं तर मराठीच्या मुद्द्यावर ते काहीच बोलत नसतील. कोण? एकनाथ शिंदे साहेब. त्यांनी बाळासाहेबांच्या नावाचा उल्लेख करू नये भाषणामध्ये, कारण बाळासाहेब असते तर त्यांना फटके दिले असते असं मी म्हणत नाही, असं ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे साहेब काल परवाच बोलले. अहो एकनाथराव शिंदे, तुम्ही सरकारसोबत आहात ना, तुम्ही बोलायला पाहिजे. आणि तिकडे ते अजितदादा अर्थमंत्री, त्यांना अर्थ खाता आणि पैसा याशिवाय दुसरं काहीच दिसत नाही असं लोक बोलतात. ते अजितदादा पवार सरकारसोबत आहात आहेत, ते उपमुख्यमंत्री आहेत, ते ते माळेगाव साखर कारखान्याच्या निवडणुकीत सध्या व्यस्त आहेत. बघा, खरं तर या सर्व लोकांना महाराष्ट्रावर मित्र हो प्रेमच नाही असं वाटतं. फक्त सत्ता, पैसा, संपत्ती आणि गाड्यांचे ते ताफे आणि सभोवताल फिरणारा तो रिकामचोटांचा गराडा, हीच या लोकांची दिनचर्या असते. मित्र हो, मराठी संपली तर महाराष्ट्र संपला हे समजा, आणि महाराष्ट्र संपला तर एक लक्षात घ्या, गुजरात यांचा नवा गुजराष्ट्र नवा गुजराष्ट्र या ठिकाणी उभा होईल आणि हीच मनशा या लोकांची दिसते असं वाटायला लागलंय. अख्खी मुंबई गिळण्याच्या षडयंत्रात एकूण आता मित्र हो एक दोन नाही तिघांचा समावेश झाला आहे. दोन ते दिल्लीचे आणि एक महाराष्ट्रातले महानुभाव. फक्त अभिनेते, साहित्यिक, पत्रकारच नाही तर समस्त मराठी भाषिकांनी, पालकांनी, विद्यार्थ्यांनी या मराठी भाषेला, या माय मराठीला वाचवण्यासाठी पुढे यायला पाहिजे. तुम्हाला ठाऊक आहे मित्र, परिस्थिती फार वाईट आहे, त्यामुळे बोला, व्यक्त व्हा. असो मित्र हो, तुम्हाला आपल्या अभिजात मराठी भाषेबद्दल काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की लिहा. आणि अभिजात भाषेचा दर्जा यांनीच दिला आहे आणि त्याच मराठीला मागे ढकलण्याच्या प्रयत्नात हेच आहेत. असो, आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवण ठेवून आधी सबस्क्राईब करून घ्या मित्र हो. लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. पुन्हा भेटू नेहमीप्रमाणे नवीन विषयावर बोलण्यासाठी नव्या दिवशी नव्या दमानं. तोपर्यंत मित्र हो नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.